डाळीच्या पोळ्या करणार आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आज आहे होळी आणि या दिवशी पोळी नाही असं होणं शक्यच नाही. तसं भारतात असताना स्पेशल अशी आठवण करून द्यावी लागतच नाही की आज काय आहे, उद्या कुठला सण आहे किंवा काय करायचं आहे. आपण ज्यावेळी आपण भारताबाहेर राहतो, वेगळ्या देशात राहतो, वेगळे सणवार असलेल्या, वेगळी संस्कृती असलेल्या देशात राहतो, त्यावेळी मात्र ना कधी कधी आठवण करून द्यावी लागते किंवा कधी कधी लक्षात पण राहत नाही. माझंही तेच झालं आज की आज होळी आहे हे लक्षातच राहिलं नाही, त्यामुळे पुरणपोळी करायची आहे हे पण नाही. आणि जेव्हा लक्षात आलं त्यावेळी मग माझी धांदल उडाली की आत्ता कसं आटपणार माझं, कारण पुरणपोळी करायला किती वेळ लागतो हे काही मी नव्याने सांगायला नको. तर आता गडबडीतच मी दोन वाटी डाळ धुवून घेतली आणि सोबतच बटाटे या इलेक्ट्रिक कुकरमध्ये उकडायला टाकते. थोडंसं मीठ टाकते कारण यामुळे ना बटाट्याच्या साली पटकन निघतात. आणि सोबतच कुकरमध्ये डाळ लावताना एक चमचा तूप पण घातले. हा कुकर ना मी आता येताना मा भारतातून घेऊन आले, पाच लिटरचा आहे, प्रेस्टीजचा आहे. आणि काही उतं गेलं तर ते असं गॅसवर सांडत नाही, झाकणावरून असं गळून बाहेर पडत नाही, कारण जे झाकण बघताय ते त्या पद्धतीचं आहे, थोडंसं खोलगट आहे, त्यामुळे ते काहीही सांडलं तरी उतू जात नाही. कुकर लावताना आत्ता लक्षात आलं माझ्या की झाकणाची रिंगच नाही आहे. मग त्याचं वेगळं टेन्शन, कारण आयत्या वेळी आपल्याला कुठं आठवतं की आत्ता हे कुठं ठेवलं आहे. मग त्याची शोधा शोधाशोध सुरू झाली आणि एकदाची सापडली आम्हाला. त्यात अजून भर म्हणजे मी रात्रीची भांडी घासली नव्हती यावेळी. सहसा मी रोज घासूनच झोपते, पण कधी कधी बाळासोबत वेळ झाला की राहतात आणि आज नेमकं तेच झालं. तरी मी इथे डाळीला तीन शिट्या देऊन शिजवून घेतली आणि मग भांडी आवरून आता मी पीठ मळायला घेते.
हे ए मांजरांनो, ए मांजरांनो, ए मांजरांनो, या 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 या.
तर हे चपातीचं पीठ आहे आणि मी आतापर्यंत कधीच यामध्ये मैदा मिसळून पुरणपोळ्या केल्या नाहीत. नुसत्या चपातीच्या पिठाच्या पुरणपोळ्या खूप छान आणि मऊ लुसलुशीत होतात. तर पुरणपोळीचे पीठ मळताना चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालून पीठ मळून घ्यायचं, थोडंसं पातळसर ठेवायचं आणि एकदा मळून झाले की भरपूर म्हणजे दोन ते तीन चमचे तेल लावून परत मळायचे. तेल चांगले पिठात मिसळले पाहिजे, मुरले पाहिजे आणि बाकीचे आवरेपर्यंत झाकून ठेवले की पोळ्या करायला घेईपर्यंत चांगले भिजते पण.
तर तीन शिट्या देऊन पण डाळ शिजली नाही म्हणून परत दोन शिट्या देणार आहे.
तुला काय बघायचंय? हे फोन इथं का लावलाय तुला बघायचंय? हं? फोन इथं कसा गेला तुला बघायचंय? हं?
थांब बघूया. एवढं सबस्क्रिप्शन घ्यायला लागते का? सबस्क्रिप्शन घ्यायला लागतं ते मला.
हा तो बघ, हा आपण याच्यात आता काय करणार आहे? याच्या डाळीच्या पोळ्या करणार आहे. डाळ शिजली का बघूया.
होय काय?
आणि डाळ शिजली नाही कारण मी ती जास्त वेळ भिजवत ठेवली नव्हती, कारण गडबड झाली होती थोडी म्हणून. आणि आता डाळ चांगली शिजली आहे तर मी त्यामध्ये गूळ पावडर तीन वाट्या घालून चांगली शिजवून घेते. तर गूळ आणि डाळ एकत्र मिसळून घेते आणि मग आता हे पुरण तयार झाले की नाही, त्यातलं गुळाचं पाणी आटले की नाही हे बघायसाठी मी अशी पळी उभी करून ठेवून बघते. जर पळी पडली तर अजून त्यातले जे ओलसरपणा आहे तो गेला पाहिजे थोडा. आणि मग अजून थोडा वेळ परतून घेऊन मी गॅस बंद केलं. तर पुरण तर तयार झाले, पण पुरणपोळ्या करायला घ्यायच्या आधी मी कटाची आमटी करायला घेते. फोडणीसाठी लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, हळद, लाल तिखट आणि आम्ही जो नेहमी मसाला वापरतो तो म्हणजे ओलं खोबरं, तीळ आणि जिरे हे थोडंसं तव्यावर परतून घेऊन हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची आणि हे कटाच्या आमटीसाठी मी नेहमी वापरते. तुम्ही पण ट्राय करून बघा, अजून कटाच्या आमटीची चव वाढते. आता सगळा मसाला चांगला भाजला की त्यामध्ये मी डाळीचं जे पाणी काढलं होतं ते आता ओतते आणि आमटी थोडी अजून जास्त होऊ दे म्हणून मी गरम पाणी पण थोडंसं अजून एक भांडावर करून त्यामध्ये ओतते आणि मग थोडंसं मीठ. आता मी बटाट्याची भाजी करायला घेते. ह्याची फोडणी काही नेहमीचीच आहे, त्यामध्ये जो मी कटाच्या मा आमटीमध्ये जो मसाला वापरला तोच यामध्ये ॲड करते आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान होते.
जनी वंद्यते सर्व भावे करावे,
नको
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, निज रूप तुझे
ठेवितो मस्तक जाठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
मस्तक ज्या ठिकाणी, तेथे श्री सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
बापरे, हे काय करायचे?
तर इथं मी आता भांड्यात थोडं पाणी आणि गूळ हे चांगलं उकळून घेणार आहे. यालाच आम्ही गुळवणी म्हणतो, गूळ पाणी असं म्हणतात. हे मी आम्ही पोळीबरोबर खातो आणि थोडंसं त्याच्यावर तूप आणि दूध घालून मिक्स करून खाल्लं किंवा बुडवून जरी खाल्लं तरी खूप छान पोळी लागते. मला माहीत नाही तुमच्याकडे असं खातात का, आणि जर तुम्ही असं आमच्यासारखंच खात असाल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आमटी झाली, भाजी झाली, गुळवणी झाली, आता आता मेन गोष्ट म्हणजे पुरणपोळी. तर मी आता ते पीठ भिजवून ठेवले, ते परत थोडंसं मळून त्याला परत थोडंसं तेल लावून थोडंसं मळून घेणार आहे.
गौरी घे.
आणि एकदा मळून झालं की मी एकदमच पाच सहा पुरणाचे गोळे करून ठेवते, जेणेकरून मग मला पटपट पटपट करून लाटून टाकता येतील. आणि मग लाट लाटता लाटता दुसरा एखादा मग गोळा करून ठेवायचा, परत पुढची पुर पोळी लाटून ठेवायची, असं करते म्हणजे पटपट आटपतात पुर पुरणपोळ्या.
गौरी शंभू करे.